कोळंबी हा मासा आपल्याकडे खूप चवीने खाल्ला जातो. कोळंबीपासून बनला जाणारा prawns koliwada हा पदार्थ वर्ल्ड फेमस आहे. अशा या चविष्ट पदार्थाची सोपी रेसिपी आज आपण पाहूया. prawns koliwada बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम कोळंबी घेतली आहे. कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घ्यावी. एका भांड्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ व अर्ध्या लिंबाचा रस त्यात घालावा. सर्व मसाले छान एकत्र करून घ्यावे. साफ केलेली कोळंबी त्यात घालावी. कोळंबीला सर्व मसाले लावून कोळंबी 10 मिनिटे मॅरिनेट करून ठेवावी. मग त्यात 1 टेबलस्पून दही घालावे. तसेच 2 टेबलस्पून तांदळाचे पीठ, 3 टेबलस्पून बेसन व 1 टीस्पून तेल घालावे. सर्व छान एकत्र करून कोळंबी मॅरिनेट करावी. दुसरीकडे एका कढईत कडकडीत तेल गरम करावे व त्यात मॅरिनेट केलेली कोळंबी सोडावी. गरम तेलात मध्यम आचेवर कोळंबी सोनेरी तांबूस रंगावर तळून घ्यावी. prawns koliwada तयार आहे. दुपारच्या जेवणात काहीतरी चमचमीत पदार्थ बनवायचा असेल तर कोळंबीची ही डिश नक्की बनवून पहा.